देशमुख सर आपल्या सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय आपण ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून बघणार आहोत. मी अक्षय शेळकेंना विनंती करतोय की त्यांनी ध्वनिचित्रफीत सुरू करावी.
माननीय इंद्रजीत देशमुख काकाजी, संस्थापक अध्यक्ष, शिवम प्रतिष्ठान. शिवम प्रतिष्ठान मार्फत ग्रामीण भागातील शेतकरी, महिला आणि युवकांमध्ये आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि आर्थिक बदल घडवून आणण्यासाठी शासकीय नोकरीचा त्याग करून आयुष्य झोकून देणारे थोर व्याख्याते, थोर आध्यात्मिक गुरु इंद्रजीत देशमुख काकाजी आज मराठा समाज प्रतिष्ठान मार्फत दिल्या जाणाऱ्या दीपस्तंभ पुरस्कारासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्याबद्दल मनःपूर्वक आभार. 21व्या शतकाच्या उगमाबरोबर अनेक चांगल्या वाईट गोष्टींचा उगम झाला. आर्थिक सुबत्ता आली तसा माणूस स्वार्थी आणि अहंकारी बनत चालला. कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत चालली. सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा विस्कळीत होत होती. अशा वेळी समाजासाठी काही ठोस करू पाहणाऱ्या एका शासकीय अधिकाऱ्याला मर्यादा पलीकडे जाऊन काही करता येणे शक्य नाही याची जाणीव झाली आणि त्याच दिवशी सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन पूर्ण वेळ समाज कार्यासाठी स्वतःला झोकून दिलं. त्या अधिकाऱ्याचं नाव होतं इंद्रजीत देशमुख उर्फ काकाजी. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वडिलांकडून मिराशीत संपत्ती नाही तर सेवाभाव प्राप्त केलेल्या इंद्रजीत देशमुख यांचा जन्म सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील माहुली या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा देणाऱ्या दत्ताजीराव देशमुख यांनी आपलं संपूर्ण आयुष्य कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत शैक्षणिक आणि समाजसेवेप्रती अर्पण केलं. समाजसेवेचा थोर वारसा लाभलेल्या अशा या घरात इंद्रजीत यांच्यावर वारकरी संप्रदाय आणि सेवाभावाचे संस्कार झाले. रयत शिक्षण संस्थेत प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढे पदवीचं शिक्षण राहुरी कृषी विद्यापीठात घेत असताना त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होत गट विकास अधिकारी झाले. 25 वर्ष शासकीय नोकरीत असताना त्यांनी ग्राम स्वच्छता आणि व्यसनमुक्तीसाठी शेकडो गावांच्या वाऱ्या केल्या. पण हे करत असताना त्यांना जाणवत होतं की आपण जे कार्य करतो आहे ते केवळ तात्पुरता दिलासा असू शकतो, पण मुळापासून प्रश्न सोडवायचे असतील तर काही ठोस करणं गरजेचं आहे. काकाजींनी कराड तालुक्यातील घारेवाडी या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या गावात प्रबोधनाच्या चळवळीला एक मूर्त रूप दिलं. शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानची निर्मिती केली. इतकंच नाही तर नाम फाउंडेशनमध्ये ट्रस्टी असून त्यामार्फत मराठवाडा, विदर्भातील शेकडो गावांना जलयुक्त करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. कोल्हापूरमध्ये आलेला महापूर असो किंवा कोकणात झालेली अतिवृष्टी, अशा अनेक संकटात जनतेच्या सेवेसाठी शिवम प्रतिष्ठाननं पुढाकार घेतलाय. गेले 36 वर्ष काकाजी कधी व्याख्यानातून, कधी अध्यात्मातून, कधी शिबिरातून तर कधी आपल्या लेखणीतून सुद्धा समाज प्रबोधनाची कार्य करत आहेत. ज्ञानोबा तुकारामापासून ते शिवरायांपर्यंत वैचारिक वारसा लाभलेल्या या महाराष्ट्राला समृद्ध करण्याचं कार्य ज्यांच्या प्रबोधनातून गेले कित्येक वर्षांपासून होत आहे, अशा थोर आध्यात्मिक गुरु काकाजी उर्फ इंद्रजीत देशमुख यांना मराठा समाज प्रतिष्ठानकडून मानाचा मुजरा.
श्री विजयजी अवताडे काही देणगी जाहीर करू इच्छितात. मी त्यांना विनंती करतोय की माईक द्यावा.